नमस्कार सर्वांना. आज चार जानेवारी, आज माझा वाढदिवस आहे आणि मी ईश्वरचरणी हेच प्रार्थना करतो की माझ्या जीवनात आनंदमय आणि सुख किंवा जो काही संघर्ष येईल त्याला लढण्याची बळ मला द्यावं, ही ईश्वरचरणी मी माझ्या वाढदिवसानिमित्त प्रार्थना करतो. तसेच सर्वसामान्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं नेहमी राहू ही मी सर्व सोबत म्हणजे आशा करतो. रुद्राक्ष अंडा आमलेट ताकतोडा ता सेनगाव जि हिंगोली या छोट्याशा स्टार्टअप म्हणजे छोटेसे व्यवसाय जो मी सुरुवात करत आहे, त्या व्यवसायाला यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि ईश्वरचरणी प्रार्थना आणि मी माझ्या वाढदिवसानिमित्त मी स्वतःला शुभेच्छा तर देतोच, शुभेच्छा देतो आणि माझं पुढील जीवन सुखमय हो आणि संघर्षाला बळ येवो ही पुनश्च एकदा ईश्वरास प्रार्थना करतो. आणि आज सर्वांना माझ्याकडून जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद, जय भारत. धन्यवाद सर्वांचे आणि सर्वांना पुनश्च एकदा जय भारत.